Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील चेदनी कोळीवाडा. आज आषाढी एकादशी आहे. या महाराष्ट्राला संस्कृती आणि महाराष्ट्राची परंपरा जपणारा आजचा दिवस आहे तो तुमच्या आमच्या मनाला एक आल्हाददायक क्षण देणार आहे. आणि त्या अनुषंगानं अमरेश ठाणेकर माझ्याशी जोडले. अमरेश भाऊ, गेल्या अनेक वर्षांची परंपरा आहे, कोळी बांधवांचं एक नातं वेगळं आहे. आज आषाढ एकादशी निमित्त दहा लाख भाविक आहे तो पंढरपुरामध्ये उपस्थित आहे. आपण या ठिकाणी प्रत्येक वर्षी नवीन संकल्पना घेऊन साजरा करता. आज भारुडाचा दिवस आहे, काय आनंद होतोय?
आज तुम्ही पहिला तर मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही आमच्या मंदिराला भेट दिली आणि विठ्ठलांचा आशीर्वाद तुमच्या मागे सदैव राहील आणि असेच तुमची प्रगती हो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आज चेंदणी कोळीवाडा कोळी जमात ट्रस्ट आणि आनंद भारती समाज यांच्या माध्यमातून हा आषाढी एकादशीचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. हा आजच नाही तर सात दिवस आधी म्हणजे सप्ताह चालू होतो. आपण बघत असाल तर तिथे ती एक
हा जो विणेकर आहे तो विना खाली ठेवला जात नाही.
हो, तेच मी तुम्हाला आता सांगत होतो की आता हे ज्या विणेकरी आपल्याला दिसतात हा सात दिवस हा प्र सप्ताह चालू असतो आणि ही वीणा सात दिवसामध्ये एक सेकंदासाठी पण खाली ठेवली जात नाही आहे. भाविकांची वीणा घेण्यासाठी गर्दी असते, एक तास, कोणी अर्धा तास, कोणी पंधरा मिनटं लोकांची गर्दी असते. एवढी हे वीणा भाविकांची या गोष्टीसाठी गर्दी असते. आणि हा म्हणजे भाविका आता तुम्ही गर्दी पण बघत असाल तर एवढी गर्दी झालेली आहे की आषाढी एकादशीमध्ये लोकांच्या. आणि इथे हा कार्यक्रम बघत असाल ती भारूड हा कार्यक्रम महिला किती जल्लोषात करतात आहेत, तुम्ही हा आनंद उत्सव सगळा बघतच असाल.
ठाण्यातल्या चेंदणी कोळीवाडा इथे असणाऱ्या विठ्ठल मंदिरामध्ये अनेक वर्षांची परंपरा जपणारा हा क्षण आपण बघू शकतो. आज आषाढी एकादशी आहे. अखंड महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची महाराष्ट्राला मिळालेली सर्वात मोठी देणगी आहे. प्रत्येक वर्षी आपण भारुडाचा हा कार्यक्रम उत्सव साजरा करता, का आनंद होतोय?
अतिशय आनंद होतो, कारण ही पारंपरिक लोककला आजही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला आमचा हा खारीचा प्रयत्न आहे आणि तो यशस्वी होतो आहे. आज आमचा दोनशे पन्नासावा कार्यक्रम आहे.
आई, आपण भारुडीच्या माध्यमातून समाजमनाचा प्रबोधन करताय. ही वारी प्रत्येकांच्या जीवनाला आकार देणारी वारी, वारीबद्दल काय सांगाल?
विठुरायांनी बोलवलं तर प्र प्रत्येक भक्त हा धावत धावत पायी चालत वारीला जातो. देहभान, तनभान, मनभान विसरून विठ्ठलाच्या आनंदामध्ये सहभागी होतो. मीही एकदा वारी केलेली आहे म्हणून तो अनुभव मी घेतला आहे. पण प्रत्येकजण काही वारीला जाऊ शकत नाही, तर आम्ही अशा विठ्ठलाच्या मंदिरात सगळ्यांना वारीला घेऊन विठ्ठलाचं दर्शन घडवतो.
संत ज्ञान एकनाथांच्या काळामध्ये महाराष्ट्र यावनी सत्तेखाली गेला होता. मंदिरांच्या मशिदी झाल्या, मूर्तींचा विध्वंस झाला आणि धार्मिक ग्रंथ आग्नेय स्वाहा स्वाहा झाले, हे तर आपण जाणतोच.
आज आषाढी एकादशी आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून पंढरपूरच्या दिशेने आणि पंढरपूरमध्ये दहा लाखहून भाविक आहे तो उपस्थित झालेला आहे. आनंद आणि भक्तिरसात न्हावून गेलेला तो क्षण आपणाला आज चंदनी कोळीवाडीमध्ये बघायला मिळतोय. आपण भारुडाच्या माध्यमातून नेहमी समाजमनाचं प्रबोधन करता, काय आनंद होतोय?
आनंद म्हणजे हे आपल्याला नामदेव, संत एकनाथ यांच्या काळापासून जी भारुडं चालली आहेत, समाज प्रबोधनाचं, समाजाला एकत्र करण्याचं काम, ते अजूनही त्या भारुडाला तेवढंच नवीन पण आहे. म्हणजे अजूनही तीच भारुडं आपण आपल्या आत्ताच्या जीवनात लावू शकतो, लागू करू शकतो. त्यामुळे जुनं असं काहीच झालेलं नाही. जरी सातशे आठशे वर्षांची परंपरा आहे, लोक त्याच ओढीने येतात, अजूनही ठेका धरतात.
म्हणजे भारूड आणि जीवनाशी गाथा एकच आहे असं म्हणा हरकत नाही.
अर्थात अर्थात त्या त्यावेळेचं पण तेच होतं की समाज प्रबोधन गरजेचं होतं. समाजात ज्या वाईट प्रवृत्ती आहे त्याच्यानं नाश कसं करायचं हे त्यांनी मनोरंजनात्मक सांगितलं. आत्ताही आपण ते करू शकतो या भारुडाच्या माध्यमातून.
आणि म्हणून भारुडाच्या माध्यमातून समाजमनाला प्रबोधन देण्याचं काम आहे ते या ठिकाणी केलं जातं. गेल्या अनेक वर्षांची परंपरा जपणारा चंदनी कोळीवाड्यातला हा विठ्ठल मंदिर आहे तो तुमच्या आमच्या आणि इतर मात्र संपूर्ण भाविकांच्या मनाला एक वेगळं आगळेपण देणारा क्षण म्हणावा लागेल. गेले हजार वर्षांची परंपरा जपणारा आषाढी एकादशीचा हा उत्सव आहे तो कोळी बांधवांच्या मनाला एक वेगळा भाव देणारा हा क्षण आहे. आज महाराष्ट्रामध्ये आज आषाढी एकादशी जी धूम संपूर्ण आपण बघतोय, पण वारकरी बांधवांच्या मनातल्या भावनांनी चेन्नी कोळीवाड्यातल्या मनातल्या भावनांच्या लोकांच्या भावना वेगळ्या आहेत. या महाराष्ट्राला अखंड जी परंपरा आहे ती इथल्या संस्कृतीच्या आणि इथल्या परंपराची. म्हणून भारूडच्या माध्यमातून समाजमनाचा वेध घेणं आणि समाजाला प्रबोधित करणारा आजचा दिवस आहे तो तुमच्या आमच्यासाठी खास आहे. ठाण्यातल्या चंदनी कोळीवाडा एकशे चौदा वर्षाचा कालखंड आहे. ऐंशी आणि ब्याऐंशीच्या उंबरठ्यावरच्या आजींच्या हातामध्ये विनय, हा विनय तो गेले सात दिवस अहोरात्र खाली ठेवला जात नाहीये. आणि म्हणून ऐंशी ब्याऐंशीच्या उंबरठ्यावरच्या आजी माझ्याकडे आहे. आई नमस्कार. आई, काय आनंद होतोय आज आपणाला? आज एकादशी आहे, काय आनंद होतोय?
अति आनंद होतो, म्हणजे देहभान विसरून आम्ही ते आठ दिवस सेवा ते घेतो आमची, आणि तो एवढं प्रपंच विसरून सगळ्यांना घेऊन येतो इकडे. एवढा आनंद लुटतो ना की दर दार संसार सगळ्या बायका प्रपंच विसरून येतात ही सेवा करायला.
आई, संसाराचा खेळ हा दुरून खेळता येत नसतो, त्यासाठी ज्ञानेंद्रियाचं अधिष्ठान लागतं. परमेश्वराने सांगितले, आपणाला काय वाटतं?
संसार तर केला, पण संसार करून परमार्थ करावा, संसार करून परमार्थ करावा आणि संसार करूनच आम्ही परमार्थ करतो आहोत हा.
आणि म्हणून ह्या वारीतून किंवा आजच्या या कार्यक्रमातून संसार करून परमात्मा साधणं हेच खरं ह्या वारीचं आणि हेच खरं आषाढी एकादशीचं महत्व म्हणावं लागेल. ठाण्यातल्या चंदनी कोळीवाडा येथे साक्षात आपणाला पंढरपूर अवतारल्याचा भास होतो. पाच हजारहून अधिक भाविक आहे तो या ठिकाणी चंदनी कोळीवाड्यामध्ये दाखल झालेला बघायला मिळतो. महाराष्ट्राची परंपरा आणि महाराष्ट्राला मिळालेली सगळ्यात मोठी अद्भुत शक्ती आहे ती वारी. वारी प्रत्येकांच्या जीवनाला आकार देणारी वारी, ही वारी प्रत्येकांचं जीवन बदलणारी वारी. आणि आज आषाढ एकादशी आहे, गेले सात दिवस आहे तो चंदनी कोळीवाड्यामधल्या विठ्ठल मंदिरामध्ये या ठिकाणी हा उत्सव सुरू आहे. सात दिवसामध्ये हा विना खाली ठेवला जात नाही. आज आषाढ एकादशी निमित्त आई माझ्याशी जोडलेले आहेत. अनेक वर्षांची परंपरा जपणारे आमचे कोळी बांधव, इदभर पोटाची कळगी भरण्यासाठी फेसाळणाऱ्या समुद्राच्या पाण्याच्या लाटेवर स्वार होऊन समुद्राचा तळ मोजणारे आमचे कोळी बांधव पण आज मात्र आनंद आणि भक्तिरसात न्हावून गेलेले आहेत. माझ्यावर आई जोडलेले आहेत. आई, काय आनंद होतोय?
हा उत्सव एकशे चौदा वर्षापासून चालू आहे आणि हा चेंदणी कोळीवाडा चेंदणी कोळीवाडा ईस्ट आणि वेस्ट दोन्ही एक एक वर्ष विठ्ठल मंदिरात असतो हा उत्सव, एक वर्ष दत्त मंदिरात असतो. एकशे चौदा वर्षे हा हल हल आणि ह्या समाजाचा संयुक्त विद्यमाने कोळी समाज आणि आनंद भारती समाज हे दोन्ही मिळून हा उत्सव साजरा करतात. त्यामुळे मला खूप आनंद होतो की परंपरा टिकून ठेवलेली आहे कोळी समाजाने आणि आनंद भारती समाजानेही.
आणि म्हणून महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्रातली परंपरा जपून ठेवणारे आमचे कोळी बांधव मात्र तेवढ्या जोमाने प्रत्येक एकादशी वारी साजरी करतायत. हाच महाराष्ट्राला मिळालेला सर्वात मोठा खजाना आणि योगदान म्हणावं लागेल. कॅमेरामॅन रामदास गोपाळे, मी रिपोर्टर सागर पाटील, चन्नी कोळीवाडा, ठाणे.